ज्याने कोणी मेहंदी अप्लाय करतात आपल्या केसासाठी हे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. नॅचरल तरीकेने मी आज भिजत घातलेली मेहंदी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी कसं भिजत घालते आणि कसं अप्लाय करते माझ्या केसांसाठी तर थोडक्यात मी सांगणार आहे. मी इथे घेतलेला आहे अर्धा बीटरूट घेतलेला आहे आणि थोडंसं कॉफी पावडर आणि थोडं चहा पावडर घेतलेला आहे. तर तुम्ही कमी प्रमाण कमी जास्त करू शकता. तर मी माझ्या हेअर लेंथ केवढी आहे तेवढी घेतलेली आहे. तर मी ते एक गॅसमध्ये गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यावरती एक एक ते दीड ग्लास पाणी ऍड केलेलं आहे. तुमच्या प्रमाणात तुम्ही ऍड करू शकता. तर मी इथं पाणी टाकून चांगलं उकळून घेणार आहे. पाणी उकळल्यानंतर मी त्याच्यामध्ये इंग्रेडिएंट ऍड करणार आहे. तर मी छोटा साईजचाच बीटरूट घेतलेला आहे, तुम्हाला जेवढं लागतं तेवढं घेऊ शकता. तर बघू शकता उकळी आलेलं आहे पाण्याला. मी सगळं जे इंग्रेडिएंट घेतलेले आहे ते त्याच्यामध्ये ऍड करणार आहे. तर ऍड केल्यानंतर चांगलं उकळी येऊन द्यायचं आहे दहा ते पंधरा मिनिटं. बारीक गॅसवरतीच करायचं आहे, जास्त मोठा गॅस ठेवू नका. जोपर्यंत ते आपण ऍड केलेलं आहे त्याचं पूर्ण पाणी आपल्या पाण्या जोपर्यंत पोषण आहे ते पाण्यामध्ये येत नाही तोपर्यंत चांगलं उकळून घ्यायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे त्याला. तर थोडंसं गार होऊन द्यायचं आहे उकळून. तर बघू शकता किती छान उकळी आलेले आहे. मी चांगलं ढवळून घेत आहे, त्याचा कलर पूर्ण पाण्यात यायला पाहिजे. तर हे कंडिशनरचं काम करतं आणि प्लस आपल्या केसांना लवकर पांढरे होऊन देत नाहीत. तर मी ते एक लोखंडाची कढई घेतलेली आहे, तुम्ही लोखंडाच्याच कढईमध्ये घाला कारण की आपल्याच आपल्या केसांना आयरन भेटतं. तर मी ते हिना घेतलेली आहे, मी नुपूरची हिना घेतलेली आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल आहे, जे तुमचं फेवरेट हिना आहे तुम्ही तेच घेऊ शकता. तर माझी फेवरेट हिना आहे, तर मी हिना सॉरी नुपूर आहे तर नुपूर घेतलेली आहे मी. त्याच्यानंतर आवळा पावडर घेतलेली आहे, मी जे घरू घरात बनवून ठेवलेले होते ते आवळा पावडर घेतलेला आहे. तुम्ही घरी मार्केटचं पण घेऊ शकता. तर मी ते आवळा पावडर घेतलेले आहे, दोन ते तीन चम्मच घेत घेणार आहे मी इथं. तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता, मेहंदी कमी जास्त करू शकता याच्यामध्ये क्वांटिटी, तसं काहीच प्रॉब्लेम होणार नाही. त्याच्यानंतर एक पावडर, एक ते दीड पावडर इथं मी एक ते दीड चमचा सॉरी भृंगराज पावडर घेणार आहे. तर बघू शकता खूप जास्त पडलेला होता भृंगराज पावडर, तर मी त्याच्यामधून थोडंसं काढत आहे कारण की एकदम पटकन पडून गेलं ते पूर्ण पॅकेटमधून. तर माझ्या हातात कॅमेरा होता म्हणून मला व्यवस्थित येत नव्हता. तर चांगलं ढवळून घ्यायचं आहे याला. ढवळून झाल्यानंतर जे आपण पाणी उकळलेलं होतं त्याच्या याच्यामध्ये ऍड करायचं आहे थंड झाल्यानंतर. तर मी गाळून घेऊन ऍड करत आहे. तर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकून, एकच वेळेस पाणी टाकायचं नाही, मेहंदी गाठ बांधते त्याच्यामुळे तुम्ही थोडं थोडं ऍड करा पाणी.
तर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे मिक्स आणि दुसरं वेगळं पाणी देखील ॲड करा याच्यामध्ये चांगलं मिक्स होण्यासाठी. जे थंड पाणी असतं, जे पियाचं पाणी यूज करतो तुम्ही, तेच यूज करायचं आपल्या केसांसाठी. तर मी चांगलं ढवळून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. ढवळून घेऊन मी रात्रभर झाकून ठेवणार आहे हेना. तर असं झालेलं आहे मिक्स केल्यानंतर. मिक्स करून मी ओव्हरनाईट ह्याला ठेवणार आहे. उद्या माझ्या केसांना अप्लाय करणार आहे. तर बघू शकता मी दुसऱ्या दिवशी केस केसांना मेहंदी अप्लाय करत आहे. मी फास्ट फास्ट दाखवत आहे कारण की व्हिडिओ खूप मोठा होता असं दाखवल्यानंतर. तर तुम्ही तुम्हाला कुठल्याच कंडिशनरची गरज लागणार नाही. तुम्ही जर महिन्यात एक वेळा मेहंदी अप्लाय करत असाल आपल्या केसांना, हे नॅचरल डाय आहे, ह्याला काहीच फरक पडणार नाही आपल्या स्कॅल्पला. आजकाल नवीन डाय यायला लागलेत, वेगळे वेगळे कलर्स यायला लागलेत, तर ते आपल्या स्कॅल्प खराब करून टाकतो आणि आपले केस पण तुटतेत आणि एकतरी आपल्या डोळ्यांना पण खूप त्रास होतो. तर हे नॅचरल मेहंदी आहे, ह्याला काहीच प्रॉब्लेम होणार नाही. जे आपण कॉफी यूज केलेला आहे ते पण घरचंच आहे आणि ते खूप चांगलं असतं आपल्या केसांसाठी आणि ते वेगळं कलर देतं आपल्या केसांना. आणि व्हिटॅमिन सी न भरपूर असलेलं असतं बीटरूट. बीटरूट तरी माहिती आहे आपल्या केसांसाठी, आपल्या हेल्थसाठी, आपल्या बॉडीसाठी किती चांगलं असतं. तर तेच आपण आपल्या केसांसाठी यूज करत आहे. तर वेगळं कलर येतं आपल्या केसांना, जे बरगंडी कलर येतं, जे लोक बरगंडी कलर यूज करतात केसांना, तेच कलर आपल्या म्हणजे मेहंदीमध्ये येणार आहे. तर ह्याला तुम्ही चार ते पाच तास ठेवा शावर कॅप घालून, तसंच सोडू नका. केस सुकून द्यायचं नाही, आपल्याला पूर्ण कव्हर करून ठेवायचं आहे, कारण की ते जे कलर आपण अप्लाय केलेला आहे ते पूर्ण आपल्या केसांना जास्त दिवस टिकण्यासाठी हे असंच करायचं आहे. प-, आठ चार ते पाच तास ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही धुवून टाका साध्या पाण्याने, साध्या पाण्यानेच धुवायचं आहे, शॅम्पू वगैरे काहीच अप्लाय करायचं नाहीये. त्याच्यानंतर तुम्ही केस वाळल्यानंतर चांगलं हेअर ऑइलिंग करा. मी आज हेअर ऑइलिंगचा व्हिडिओ ह्याच्यामध्ये शेअर केलेला नाहीये, तर मी तुम्हाला सांगत आहे. तर चांगलं हेअर ऑइलिंग करा. हेअर ऑइलिंग केल्यानंतर जे आपण हिना अप्लाय केलेला आहे ते केसांना चांगलं म्हणजे जास्त दिवस टिकून राहतं आपल्या केसांना आणि कंडिशनर पण करतं आणि जे आपण कलर यूज केलेला आहे ते जास्त दिवस टिकतं आपल्या केसांना. तर बघू शकता स्टेप बाय स्टेप. माझे केस खूप मोठे आहेत, मला खूप दम येतं लाव-, लावते वेळेस, तर मी कुणाच्या तरी हाताने आ-, लावून घेते. तर आज मी तुम्हाला व्हिडिओ शूट करणार होते तुमच्यासाठी, म्हणून मी, अ, एकटी लावत होते. एकटी लावताना माझे खूप हात दुखत होते. तर असं करू नका, तुम्ही स्वतः लावून घेऊ नका आणि व्यवस्थित पण लागणार नाही मेहंदी. तर तुम्ही तुमच्या घरात कोण असेल त्यांच्या मदतीने देखील लावून घेऊ शकता. तर माझे केस खूप खूप पांढरे झालेले होते, मी बरेच दिवस झालेले मेहंदी लावलेले नाहीये. आजकालचं म्हणजे खानपान असंच झालेलं आहे, आपले केस सगळ्यांचेच पांढरे होत आहेत. तर ह्याला काही घाबरायची गरज नाहीये.
हे एक नॅचरल तरीका आहे आपल्या केसांना चांगलं डाय करण्यासाठी. तर तुम्ही मार्केटचा अजिबात वापरू नका, आपल्या केसांना ते केमिकल असतं आणि प्लस आपल्या डोळ्यांना पण त्रास होतो आणि आपल्या स्किनला पण इरिटेशन होतं किंवा आपल्या स्किनला म्हणजे स्कॅल्पला फोड देखील येऊ शकतात. मार्केटचं जे आपण यूज करतो, जे कन ब्लॅकवाला जे येतं, मी नाव नाही घेत त्यांचं, तर पण ब्लॅकवाला जे येतं ते खूप डेंजर असतं. जे जास्त जास्त अप्लाय करू नका प्लीज, कृपया. तुम्ही जे घरचे आहेत तेच यूज करा आपल्या स्कॅल्पला. ते आता काही प्रॉब्लेम होणार नाहीत, पुढे चालून तुमच्या डोळ्यांना खूप त्रास होणार आहे त्या डायनं. तर तुमच्याकडे जर मेहंदी असेल, घरची मेहंदी, तुम्ही झाड वगैरे लावलेलं असेल, ते देखील वाळून बारीक करून तुम्ही मिक्सरमधून काढून ते देखील लावू शकता. कारण की मी जास्त जास्त तेच लावते, जेव्हा गावाला जाते मी ते गावावरनं तेच घेऊन येते. तर मी आपण आता शहरात राहतो, शहरात जास्त तशी मेहंदी भेटत नाही आपणाला, तर मी जास्त जास्त तसंच लावते. तर मी पटपट म्हणजे व्हिडिओ मोठा होत आहे म्हणून मी स्पीड केलेला आहे, व्हिडिओला स्पीडमध्ये दाखवत आहे. तर आमच्या घरी इतके कार्टून आहेत ना, मला व्हिडिओज बनवून देत नाहीत. तर बघू शकता दार मागे झाप उघड झाप उघड करतेत, खूप त्रास देतात व्हिडिओ बनवते वेळेस. तर मला खूप टाइम म्हणजे ह्यांना विचारून विचारून टाइम काढावा लागतं व्हिडिओ बनवण्यासाठी. तर कृपया करून इग्नोर करा ह्या गोष्टीसाठी. व्हिडिओज बनवून देत नाहीत, मधी मध्ये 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 कोणतरी कोणी येतच असतं, त्याच्यामुळे माझे व्यवस्थित व्हिडिओ म्हणजे शूटच होत नाहीयेत, कारण की पोरं खूप त्रास देतात घरी कार्टून लोक. तर बघू शकता माझी पूर्ण मेहंदी कव्हर झालेली आहे. अजून एक माझी इतकी कव्हर झालेली आहे की अजून थोडं म्हणजे अजून एक माणसासाठी माझी मेहंदी उरलेली आहे तेवढ्या मेहंदीमध्ये, कारण की आज मी स्वतः लावत आहे ते स्कॅल्पला व्यवस्थित लागत नव्हती. तर फ्रेंड्स याला तुम्ही चार ते पाच तास ठेवा, ह्याच्यापेक्षा जास्त ठेवू नका. आणि अजिबात मेहंदी सुकून द्यायचं नाही. सुकून दिल्या सुकल्यानंतर आपल्या केसांना ड्राय झाले ना आपले केस तर एकातून दोन जास्त स्प्लिटन्स होते केसांना आणि तुटण्याची शक्यता असते. तर प्लीज असं करू नका. तर ह्याला सुकून द्यायचं नाही, मेहंदीला कव्हर करून ठेवा तुम्ही जोपर्यंत तुमच्या पॉसिबल आहे तोपर्यंत. जर तुम्हाला जास्त वेळ ठेवायचं नसेल तर तुम्ही एक ते दीड तास ठेवू शकता, पण ते जास्त दिवस टिकत नाही. तर फ्रेंड्स कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ? I hope तुम्हाला आवडत असेल माझा व्हिडिओ. आवडत असेल तर प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत देखील सांगा की माझे व्हिडिओ कसे आहेत आणि त्यांना पण सजेस्ट करा माझे व्हिडिओ. तर प्लीज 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 पूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कोणी जायचं नाही. तर जर कुणाला माझ्या चॅनलवर प्रॉब्लेम येत असेल किंवा माझं काही म्हणजे तुम्हाला आवडत नसेल तर प्लीज माझ्या कमेंट डाऊनमध्ये नक्की सांगा, तर मी त्याच्यामध्ये सुधार करते.
तर मी नवीन नवीन व्हिडिओ बनवत आहे, तर मला थोडासा प्रॉब्लेम होतो, म्हणजे वेगळ्या युट्यूबर सारखं मला व्हिडिओ येत नाही. मी जे साधे सिंपल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते, जे मला वाटतं मी तेच शेअर करते तुमच्यासोबत. मी जास्त केमिकल बेस काहीच तुमच्यासोबत शेअर करत नाही आणि मोठे मोठे काहीच गोष्टी बोलत नाही. जे मी यूज करते, जे मला वाटतं माझ्या स्किनला, माझ्या स्कॅल्पला, मी तेच तुमच्यासोबत शेअर करते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं घेऊन. तर ह्याला धुवायचं आहे प्लेन पाण्याने, तुम्हाला जास्त म्हणजे तेल वगैरे नंतर लावले लावायचं आहे सुकल्यानंतर. बिना तेलाचं तुम्ही शॅम्पू अजिबात अप्लाय करू नका केसाला, ते खूप डेंजर असतं. बिना तेल लावण्याशिवाय कधीच केस धुवायचं नाहीये, ते खूप ड्राय करतं केस. तर माझी खूप सगळी अप्लाय झालेली आहे मेहंदी. तर प्लीज प्लीज ज्यांनी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. बाय.